ए दादा बाल्या चटान चल आणि इकडे चराट गुंडाळून आण वरून हात बरं. आणि दार काढू लागतो ना. वासरू सोड की तुझं इकडे ये. वासरू सोड सोड. हा तू चाट इथं काय खात काय तुला? वडी वड आणि चल घेऊन.
बघ पाडीन, बघ पडून धर. चराट बरं चिखला हात वर धर. टंगडीतून काढ, टंगडीतून काढ त्याच्या ना पुढे. हा तुझा मम्मीला बोलून अंधार काढा, पळ, उशीर झालाय. हा वाढ वाढ वाढ, बांध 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 लवकर, तुला पाडीन. बांध बांध. तू मम्मी बोलून अंधार काढा, पळ. गाय भरती का लागेल, कालच धुतली तरी ती भरत. लय गाय जड आहे, धार काढा लय कटाळा येतो कवर प्या. दाद्या तू धार काढू लागतो ना, चल काढ लवकर धार काढ, भाकरी कर. मला तिकडं काकड्या पाळी घाला, लय भूक लागलेली. ते तू लवकर, गॅस संपलाय तर
आपण गॅसच संपलाय आता. चपात्याच करते, जाऊन दे आता. भाक
थोडा बेमग पेरायचा आहे.
चपात्याच करते आता, भाकरी.
तुला माहिती आहे ना चपात्या मला आवडत नाही, पोटात दुखत म्हणून भाकरी करावा.
पण आता पोरांना चपात्या लागत यार, तुम्हाला भाकर काय काय करायचं मग वेगळं वेगळं.
मग करायचं
जाऊन दे आजच्या दिवस चपात्या.
बर, खावाच लागते ना पोरांमुळे. काय
उरकावा लागल बाया, उशीर झालाय लय, शिळा अजून हाय अजून.
लय गाड्या शेतात जायचंय मला, कवा जायचो मी बैलगाडी घेऊन तिकडे सहा किलोमीटर शेत आहे,
पोरांना भुका लागल्या असत्या.
कवा जायचो बरं? सहा ऊन होईन परत जायला दोन तास लागत आहेत बैलगाडीला, टाकाव टाकाव टाकाव.
उठाया झाला उशीरच उशीर.
काय मग जाऊन व्हायचं तिथं जाऊ तर वाजते दहा, कवा पेरायचं आणि कवा काय व्हायचं.
मला करायच्या कुरडाय अजून. लय राडा का उरकू.
पिळतच नाही बा, गाईच लई येडी जडी आहे. अख्खं बळ ना बळ द्यावा लागत नाही त्याला.
दादुड्या येते, भूक लागली काय जांभळ्यात येतोय. हा मायचं गडी.
तुम्हाला तिकडे बँकेत जायचं होतं, काय झालं? हा
तू काढतो होय दार पिळ. हा पिळ येतो आलोय अंगाव कुठं माझ्या. हं, हं, पिळ दुई दुई हाताने. हं. पिळ तू इकडे सर आली का मोर सर आणि पिळ. हं, दुई दुई हाताने. अरे पिळ. हा निघते का नाही?
काय लावलंय बा तुम्ही येड्यावानी लेकरा लावलं हे करायला? काढा पटापटा चला, उरकायचं पडलंय आणि ती नाही बसले खेळत पोरा सोरा.
हा दादू हा पिळ ये चल. निघते का गायची दार? हा
गॅस कुपान भरून आणा, मी कुरड्या करून येतो वर.
आज नाही सवड मला गॅस आणि कुपान भरून आणा. तिकडे रान वलून ठेवलंय, कधी बी ते काटवाळून मका पेरायचंय तिकडे खाल्ला काड्या शेतात.
बरं ते जाऊन तुम्हाला बँकेत जायचं होतं, काय झालं बँकेत जायचं?
आता आहे का सवड इथं बँकेत जायला?
जायचं यायचं घेऊन.
हम्म. जावा नाही तेव्हा टायमाला नाही, कवा बी उठायचं आणि बँकेत जायचं.
हं. बिया नाही जायची म्हणल्या बी घेऊन येता येता यायचं तसं.
आधी आता ते रान वलवलेलं आहे, नीट करावं लागेल एक हातलं.
गेलं बँकेत तर कानातलं घेऊन येतात माझं.
हम्म. कानातलं नडीच येतोय. हम्म. इथं टाइम नाही नीट.
फिरकी तर टाकायची नुसती त्याला.
फिरके टाकाय सोपं आहे तुम्हाला वाटतं. आता सगळं टाइम झाला, तिकडे काटवाळ बी मग पेरायचं आहे. खाला काढा शेत.
मग पाचच रुपयाला येते पाच.
आ, पाच रुपयाला इथे पण मला नाही टाइम.
माझ्या गावाचं नाही पाच रुपये.
पैसे नाही पण टाइम नाही मला. तिकडे खाल तर पेराय जायची सहा किलोमीटर, कवा जायची बैलगाडी उन्हाचं.
बरं जाऊन द्या, परत आणा.
चला या दूध उशीर होतो जायला.
दे चहा लवकर, एकादशी उशीर झाला, मला गावात जायचंय.
देते की. हा, म्हणजे चिया झाल्या असल्या नाही लवकर मागायचं, नसल्यावर गडबड करायची.
चहा दे लवकर.
हं.
हा थांब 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 तुला देते ते.
अरे अरे अरे, चहा तो भेरूला काय केलं? मीठ टाकलं काय चहाला? कसं काय मीठ टाकलं?
आजीला आजीला तर कळत नाही कालवणात मीठ टाकायचं तर चहातच टाकलं. थांबा थांबा, मी देते करून चहा.
आज एक अरे काय चहा केला का? मिठाचा एखाद्या चहा केला, एखादा सुटली राहिली माझी आज.
हा धरा करा आणि सारखा टाका.
थांबा, नका पिऊ मिठाचा चहा.
अरे तुला कळतच नाही काय? तू मी पिऊन ये आता. मिठाचा चहा केलाय. अरे हे का आता मस्करी करायची वय आहे का तुझं? तुला आता फार म्हातारपण झालं ना, सांगावं तरी कवर.
चहा झालाय, चहा घे प्यायला या ना.
चहा प्यायला मला आंघोळ करायची, गुरांना खायला टाकलं, आंघोळ करून आलो चहा प्यायला तो.
चहा झालाय तरी येईनात, नुसती गाई करीत्यात उरक उरक उरक
मग आता काय बस लोक काय
उरक उरक म्हणलं तरी उरकीनात आणि काय व्हायनात नुसतं माझ्याच माग गाई करीत आता झाला तरी प्यायनात चहा. आंघोळच राहिली आणि या तुमचाच आवाज येत. चहा चहा ओतून निवाय घालते बाय म्हणजे ना, नाही आले की म्हणते ना झाला का चिया झाला का चिया, गाई करते ना. निवाया घातला आपलं जॉईंट असलं म्हणजे टेन्शन नाही.
काय होतं जेवण?
अहो चहा दूध निवाय घातलाय, पटकन या.
चल लवकर टाकले चहा आणतो तू.
जरा निवाय घातलं ओढून झालं. ओम ए ओम, चहा दूध प्यायला चाल. ओमला लाव. काय पाशी लिंबू आण का तिथला? आण मग आधी इकडं टिप्पी आणलं इकडं.
ऐ
धर ना तुला चहा दूध.
पुढं जातो, काकड्या पारी घाला, बसाऱ्या काढतो, बिमुख तो बाय लवकर बी घेऊन भाकरी डबा
बरं येते लवकर.
जातो मी उरकून लवकर.
बरं आहे, भाकरी करते लगेच येते घेऊन.
जीव अजिबात रडू नको, मी तुला ना द्राक्ष खायला देते. माझं पिल्लू लय हुशार आहे, रडतोय वाढू झालो, रडू नाही बाळा. चल द्राक्ष देते मी. ओ मग दादा रडतोय, तू रडती, चल बरं द्राक्ष देते तू खायला लय.
चला
आता मला नाही ना यायचं मुसकं घालायला.
काय झालं?
काय बाया मुसकं घालायला लाविते, काही काम करायला लाविते बाया. बी आणलं का व?
लावलंय अण्णाला बियाणं.
लावले
हम्म.
होईन काय आज पेरायचं? होईन
हा येराय तू बायचंय.
टोबायचंय वे.
हम्म. ताटबाब
मग तर बाया बघावं लागत यान टोबायला.
मग काय
दोन तीन बायांच्यात होईन का? किती लागत हम्म
होईन होईन ना दोन तीन बायांच्या.
मग सांगाय जावं लागन.
हम्म.
कुणाला सांगावं आता? तुम्ही जात सांगाय का जाऊ मी?
जा ना तू
जरा चाबू भाकर कवाशी आणू?
लवकर ये. भाकर तू ये. पाणी
पाणी आधी आणून देऊ का? पुरीन जवळ दिलं तर चालन का पाणी?
पाणी भाकरी लवकर आण.
मीच घेऊन येऊ वय.
मग
पुरीन जवळ नाही जमायचं काय?
तिथं एक अर्धे काशी हरळे ती याचावं लागेल. पुरी याची त्यांका.
बरं येईन घेऊन.
ए उतरा पोरांनो उतरा उतरा. दादा उतर बाबर उडून लागेल. इकडे तिकडे गेल्या बस. चल चल
चल पिलू घरी आता, पप्पा चालले तर. बरं जातो पप्पा. बरं चल चल ना ना चल चल.
या पाय पाय यावं लागेल, उडून लागेल बाबर.
अहो थांबा थांबा, अहो थांबा, अहो थांबा.
याच्या बसून नाही जमणार.
अहो आता रडतोय ना दाखव लेकरा.
रडत मला ती बाबर उडून लागलं त्याला काय होईल?
अहो थांबा ना तुम्ही, मी बसविते त्याला, तुम्हाला नाही येत बसवायला तर नाद असो लेकराचा.
होय अरे ते कळत का तुम्हाला?
आता नाद मिटवायचा, उलशिक मिटू द्या नाद त्याचा.
ए काचळ
अहो काही इथं आता ओलं आहे तिथं नाही व्हायचं, बसू द्या उलशिक. बस बरा जाम तर पडू नको आता, तसं जाम बस. बघा बरं आता कसं जमलं.
हा त्यामुळे गणपती हा ठीक आहे पडून आ.
अगं
वाट चार वाट राजा रे.
होय वा, मी जाते घरी, भाकरी कालवण करून घेऊन येते, उशीर होतोय.
बर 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 चालू.
पोरग लावून द्यायचं मग देईन ते त्याला.
हा.
हा जाते मग मी.
पडलं तर कमी.
अयो, हात लाव, उरकलं होय.
हा हा काय आहेच की आम्ही.
मग आता कवर बसा वाट बघत.
उरका पटापटा, मग मला जायची ती बिमुग पेरायचा, काकऱ्या पाळी घालत्या तवर उरकून जायचंय मला.
लय बाई कामाची बाया, लय कामाची.
हा हा
अहो पेरायचा बिमुग खवत्या पुन्हा.
ए धर तू हलव. ए धर बाय उलशिक. नुसतं बोलू नको. वड आता.
वडा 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 वहिनी.
उलसा लागन अजून आधा टक.
लागली का?
तुला उलशिक फसता नाही आली काय?
नवी साडी घ्यावा लागन, माझ्या साडीला ही झाल्या.
घेईन ना नवी साडी घेईन घेईन.
हा आणि आधी नाही नीट तयारीत राहा.
नव्या साडीला काय झालं घ्यायला?
इथं कुरडा करून घेतात मायाकून,
बर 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 बर.
उपकारच करते मग करून देते तर.
हा
आणि त्यांनी करी नका तुझ्या.
हा हा
मला द्यायच्या ना आई त्या करून.
हम्म.
द्यायच्या नाही त्या देऊ ना द्यायच्या टायमाला का आता?
बडा बडा साहेब आहे म्हणून.
हटा, हुशार माणसाशिव काय खरं आहे.
हा नाही नाही हुशार आलं तर बरं झालं.
चिखटला तर आळणी केला बरं, मी खाऊन बघितला नाही तर आळणी झाली असते.
हा नाही तर काय ध्यान त्याच ध्यान.
मग
नीट कर बाय चिक पलटी.
ते काय करते, मी काय हलवी ते असाच येतो बा मला, काय करू येतंय तसं करीत.
नीट हलव. हा हलव. हा
हा कसं येईल?
हा हलव.
मग काय
हा उरका तर घ्या.
आपण खालचा वर झाल्यावर त्यो शिजल्याला पलटी
मग झाला अहो, खालचा वर झाला.
दुपार झाली ना त्याच काय बोलायलाच आहे तेवढ्या.
हा
मग आता केलंय सगळंच मी.
हा लय काम केलं लय लय.
काय येतंय तुम्हाला? यायना म्हणून हटायचा राहिला माझ्या वाचून.
हा सुगरण कशाला असती नाही घ्यायची.
हम्म बरोबर तुझ्या वाचून राहिला.
आई देते पुरीला आणि धरा येऊ सोर्या आणि नाव घ्या, धरा पटकुनी
बर बर द्या इकडं. द्या इकडं.
हं
नाव घ्या इथं,
आणा बाया, दमा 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 किती किती.
धर
घ्या नाव.
हा काय करावा इथे जाते खिडकी वाट पाहते खिडकी तीन तारा आडकी त्याला घुंगरी बारा पानं खाते तेरा तेरा गाम येतो दारा दारा व्यापाऱ्याला देते सुपारी सुपारी देते वाण्याला हंडा घेते पाण्याला पाणी आणते गंगच मधी शिकार बिंगत शिकारील तीन डोळ त्यात तान बाळ खेळ तान्या बाळाच्या हातात डबी
सावलीला जा.
अवघड झालं.
डबीत पायका ताराचे पाटलांचं नाव घेते सारी मंडळी ऐका.
असा असा बघ माझी लेक.
आता मगाच आता आता आम्हाला
तू म्हणते तिला तू तर नाही घेतलं.
हा बघ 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 ना.
ऐकू द्या ना, आता आम्हाला ऐकू द्या की.
घ्यायचे घ्यायचे मला बी घ्यायचे ना, घ्यायचे घ्यायचे.
हा घ्या घ्या घ्या, उरका उरका.
आणि जे मला घ्यायचं तर तेच घेतलं तुम्ही,
हा असं कस काय मग मगाच घ्यायचं ना.
मग काय
हे घ्यायचं ते तुम्ही घेतलं.
हा
का माझं नाव? चला.
हे घ्या घ्या उरका.
अगं बघायला नको काय.
कणकण कुदळी मनमन माती सारवल्या भिंती चित्तारले खांब आतीबाईच्या पोटी जन्मले राम, राम गेले काशी, रुपये आणले चारशे, चारशे रुपयाचा आणला शालू. आतीबाई म्हणतात मला, ननंदबाई म्हणतात मला, मी म्हणते मला, पांडुरंग म्हणतात रुपाली कळत नाही का ग तुला? तो पण आता सासू खवळती लय म्हणायला का
दहा साडे दहा वाजल्यात आणि सासू खवळती मग तिचं तोंड दिसतं आणि हिला कळतं का साडे दहा वाजल्या त्याचा भाकर तुकडा आहे का नाही पोटातला?
आता उरकत होते, कुरडयाची सावड द्यायला गेले.
उरकी हा तेच बघ ती पण पोटाचं त्याच्या बागाना.
लोकांच्या बाया नऊ वाजताच रानात जातात उरकून, इथं अकरा वाजले तरी इथंच आणि
हा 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 आणि कमीत कमी दहाला तरी नको का भाकर तुकडा? वावरात मनुष्य काम करताय म्हणल्या ज्याची त्यांनी ओळखून घेऊन ऐका आणि घालून ऐका भाकर.
मग हाडकं राहिली ना पार पाडतात, गेलं ना वाळून काम करू करून, भाकर नाही टायमाला.
बरं आला बाबा तू बी फोडणी द्यायला. हा बरं बरं झालं आला फोडणी द्यायला बाबा, तेवढंच राहिलं होतं, बरं झालं आला.
हे का सांगाय गेलं की टांगाय नेते
चांगलं तेल वात होते तो वात सारितो बाबा, काय करावं, गायला पाणी डोसाय यायला गटा गटा तासभर उभा राहावं लागत, काय करावं.
मालकीन वाटवाट करते म्हणल्या ती तरी कशी पिन?
मग काय
हा सुकन तुकडा गोड लागतो का वाटवाट केलं?
झालं बाबा तिने बी घेतलं आटपून, जाते बाबा गायला पाणी ते
काय करता पुरी हो? चालली दुपारा भाकर घेऊन
मग काय
बघ ना.
आता आतापर्यंत कामच गेलं बाबा, काय करतो अजून लेकरू आंघोळ घालायचं राहिलं.
हा हा मग त्याचा आहे का विचार? पोराला पासावर पाणी घालायचं तर कवा
कामाची
जाते बाबा, चल तुला बी घालते भाकर, चल ना
ध्यान सुद्धा नाही राहत.
नको मला, मी आलो जीवन.
हा मालकालाच घाल भाकर, त्याच उपाशी त्याच बघ.
लेकाला घालते, चल बाबा
हा लेकाला घालते मला.
पाणी पे ना आधी.
काय
आता भूक लागली होती, उड आऊस यायना, किती
वाजे चुनचुन तुझ्या
तर पाणी प्या,
वेळ झालं?
पैंजनाची धुन,
भाकर आणली.
का आता भाकरी ती घरीच खाऊ. हो
तुझ्यासाठी राणी माझं झुरत
मी म्हणलं रानात हवेला भारी वाटत यार हाताने.
हा, मग किती टाइम केला? अकरा वाजून गेल्यात.
अहो कुरडा करा जायचं होतं, धुणं भांडे, गुरांना पाणी पाजतो, खायला टाकलं,
कोरडायन ते तुम्हाला कोरडायचं चलत.
तुझ्या पैंजनाची धुन, तुझ्यासाठी.
झाला टाइम. आता काय करीता?
चला आता घरी जाऊ द्या.
बरं मग चला.
अकरा वाजले, बैल बी कटाळ्यात.
मी खाल्ली असती, खाल्ली असती तर बरं चांगली.
चला घरीच खायची आता. आता काय इथं बैल कटा खायला नाही इथं बैलांना.
बरं चला, ऊन लागत आहे. बाई वा, झालं काय काकड्या पाळी घालायला?
अकरा पाळी झाल्या आता.
आणि भीम कवा ठोकायचा
आता काढायचं.
दुपारी. बायाने मला येईन उद्याच, मग बघायला गेलते बाया तर.